हाय एव्हरीवन, नमस्कार आणि आपल्या नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्लॉगची सुरुवात खूप मस्त झाली. इतकं मस्त ऊन पडलं आहे. आता सकाळी ऊन पडलं आहे, संध्याकाळचं काही माहीत नाही, पण जो क्षण आनंद देऊ शकतो त्याचा आनंद घ्यायचा. तर मस्त उन्हात उभी होते आणि झाडं खुश, आपण सगळेही खुश, कारण या उन्हाची ना ॲक्च्युली खरंच वाट बघावी लागते. या पावसाने ना खरंच आता म्हणजे काय म्हणावं आता या पावसाला, पण जातच नाही आहे पाऊस. ऑलमोस्ट 4-5 महिने होतील आणि आता खरंच वैतागलोय आपण या पावसाला, सगळेच्या सगळेच. आता आपण बाहेर पडू शकत नाही किंवा कपडे वाळत नाही, ह्या किती छोट्या छोट्या गोष्टी आहे. पण खरंच जर आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने बघितलं, त्यांच्या नजरेतून बघितलं ना, तर या गोष्टींची काहीच व्हॅल्यू नाही आहे. त्यांचं किती नुकसान होतं आहे किंवा त्यांचं पीक काढता येत नाही आहे, या खूप मोठ्या गोष्टी आहे. आणि म्हणूनच ना आता सगळ्यांना वाटतं की बस रे बाबा पावसा आता बंद हो, कारण हे दिवस पण असे आहे. आता नवरात्रीचे दिवस आहेत, त्यानंतर cleaning सुरू होईल, वाळवणं टाकतात, काही कपडे टाकायचे असतात बाहेर, पण या पावसामुळे काही करताच येत नाही आहे. आज तेवढं ऊन पडलं म्हणून हे जे कंबल आहे ना ते मी जरा उन्हात आणून ठेवलं. आणि तसंही मी हे फक्त उन्हाळ्यातच धुवत असते, कारण हे खूप जाड आहे. झालंच तर मग हिवाळा आता जास्त ऊन पडली तर तेव्हा कधीतरी धुतलं जातं, जर काही खराब झालं असेल तर. आणि झाडं जेवढी खुश होती ना तेवढीच मी पण खुश होते, कारण खूप हवं हवंसं वाटत होतं हे ऊन. आणि जास्वंदाचं झाड आहे ना, त्याला रोज मस्तपैकी फुलं येतात. तर दुसरं जास्वंदाचं झाड होतं ते पण मी तिथेच नेऊन ठेवलं. म्हटलं त्यानिमित्ताने दोघं एकमेकांजवळ असतील ना, काही लॉजिक नाही आहे, पण हे माझ्या डोक्यातलं लॉजिक होतं म्हणून मी त्या दोघांना ना एकत्र ठेवलं असं, म्हणजे त्याला पण कळ्या येतील. ॲक्च्युली त्याला सुरुवात झाली आहे, पण त्याचं काय होतं ना, ती कळी आल्यानंतर लगेचच गळून पडते. म्हणून मी एक लॉजिक जस्ट काय म्हणतात त्याला, एक्सपेरिमेंट करून मला बघायचं आहे. त्यानंतर काही आणलेल्या वस्तू होत्या त्या मी लगेचच कंटेनरमध्ये काढून ठेवल्या, कारण त्या तशाच राहिल्या ना, सामान खूप जास्त आहे आणि पसारा खूप जास्त आहे असं वाटतं. आज खूप दिवसांनी मी अशा पाटोळ्यांची भाजी बनवणार आहे. तर रेसिपी अगदी थोडक्यात शेअर करते. सगळ्यात आधी तेलामध्ये जिरं मोहरी घातलं, त्यानंतर हिरवी मिरची आलं लसूणची पेस्ट होती ती घातली, थोडंसं मीठ घातलं आणि त्यात पाणी घातलं. आणि आधीच ना मी बेसनाचं असं बॅटर तयार करून ठेवलं होतं ते घातलं. आता हे पटापट मिक्स करायचं, आणखी त्यात पाणी घालायचं आणि जोपर्यंत हे घट्ट होत नाही ना तोपर्यंत हे असं मिक्स करत राहायचं. मीठ घालायला विसरू नका, मीठ पण घातलेलं आहे ऑलरेडी, मी बेसनात घातलं होतं म्हणून.
तर सगळ्यात शेवटी कोथिंबीर घातला आणि हे सगळं करण्यासाठी ना 10 मिनटं तरी लागतात. मीडियम फ्लेमवर हे असं करत राहायचं आणि बघा मस्त घट्ट झालं आहे. आता घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करते आणि एका ताटामध्ये थोडंसं तेल लावून ते असं पसरवून घेते. दुसरीकडे त्याचा रस्सा पण तयार आहे. एका प्लेटमध्ये मी असं हे पसरवून घेतलं, त्यावर थोडेसे तीळ आणि कोथिंबीर घातला आणि हे सेट होऊ देते तोपर्यंत मी चपात्या करून घेते. आणि ॲक्च्युली ना पातोळी जी विदर्भातली पातोळी आहे ना ती मला बनवायची होती, त्याचं प्लॅनिंग होतं, पण अचानक आठवलं की चला ही सोपी पद्धत आहे. काय माहिती का ती जी पाटोळी आहे ना विदर्भातल्या आहेत किंवा जे बनवतात नेहमी ते समजले असतील, तर मला ती पाटोळी ना बनवता येते, पण त्याची चव ना जशी आई बनवते ना तशी कधीच बनत नाही. त्यामुळे म्हटलं नको तो आपण आपल्याला जी जमते व्यवस्थित ती बनवूया, म्हणून मी ही बनवली. तर ही पण मस्त बनते चपात्या होईपर्यंत. हे छान सेट झालं होतं आणि त्यानंतर मी त्याचे असे काप करून घेतले. तर जशी आपण बर्फी बनवतो ना तशाच टाईपमध्ये, <laughs> तर खूप जास्त जाड नाही करायचे आणि खूप पातळही नाही करायचे. आता रियांशच्या एक्सप्रेशनवरून तुम्हाला कळलं असेल की भाजी कशी झाली होती, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आता सुट्टीचा दिवस म्हटला की सगळेजण एकत्र असतात, छान गप्पा गोष्टी होतात. भांडणाचा विषय सोडा, तो वेगळा आहे, पण तरीही TV बघणे किंवा एकत्र बाहेर फिरायला जाणे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. पण आता सॅटर्डे संडे ना अश्विनचं चालू आहे ट्रेनिंग आणि त्यामुळे गप्पा तर सोडाच, पण बाहेरही फिरायला जाता येत नाही आहे आणि पावसामुळे आणखी तो मूड ऑफ झाला आहे. तर त्यामुळे माझी सारखी चिडचिड होत राहते आणि मी क्लिअर माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते, नेहमीच असं चांगलं चांगलं होत नाही, कधी कधी चिडचिड होणे, राग येणे, भांडणं होणे, या सगळ्या गोष्टी होतात आणि हेच डेली रुटीन आहे आपलं. तर झालं असं की माझं सारखं चालू होतं की कुठेच जायला मिळत नाही आहे, बाहेरही पडत नाही आहे आणि म्हणूनच मी म्हटलं की पुरुष आहे ना कोणत्या कोणत्या बाबतीत आपल्या भावना नाही समजू शकत. तर अश्विनचं असं होतं की तुला गाडी येते, तू रियांशला बाहेर घेऊन जा, नाहीच जायचं तर तू एकटी फिरून ये, काय खायचं असेल तर ते खाऊन ये, काय घ्यायचं असेल तर ते घेऊन ये, पण तू माझ्यावर डिपेंडंट राहू नको. पण असं शक्य नाही आहे. काही बाबतीत ना आपल्याला कंपनी लागते आणि मन जेव्हा असं असेल की नाही होत एकटी फिरायची इच्छा, कधी कधी मीच म्हणत असते की एकटं फिरावं, एकटं भटकावं, एकांतही गरजेचं आहे. पण ज्यावेळी नकोसा वाटतो ना त्यावेळी सगळेजण एकत्र पाहिजे असतात. आणि पुरुषांचं कसं, ते एकटे फिरायला जातात, एकटे भटकतात, मित्रांना भेटणं असू देत किंवा बाहेर भटकंती चालू असते, त्यामुळे त्यांना खूप इझी वाटतं. पण आपल्याला ना कंपनी पाहिजे असते, सगळेजण एकत्र असले अशा वेळी की जरा जास्त मजा येते. मग काय ते काहीच झालं नाही आणि त्यामुळे आणखी चिडचिड किंवा ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. कामं तर भरपूर असतात, पण मनात इच्छा नसली ना की मग एका कामाला हात लावायची इच्छा होत नाही, TV पण बघावासा वाटत नाही. आणि अशा वेळी मग आपली चिडचिड ना मोस्ट ऑफ the time स्वयंपाकाच्या वेळी निघते. एकतर रात्रीचा स्वयंपाक काय करायचं हे समजत नाही, त्यातल्या त्यात लवकर करायचं असतं आणि चांगलं पण खायचं असतं.
तर हे सगळं. आणि जेव्हा पुरुषांना असं वाटतं, नवऱ्यांना असं वाटतं, त्यांना वाटतं की हिला फक्त स्वयंपाकाचा कंटाळा आलेला आहे, त्यामुळे तू स्वयंपाक नको करू ना, एवढी काही चिडचिड करते, आपण बाहेर जाऊया किंवा बाहेरून काहीतरी मागवूया. किंवा असं सुद्धा मला अश्विनने म्हटलं की 8 दिवस तू स्वयंपाक नको करू, मस्त आराम कर, आपण 8 दिवस बाहेरून आणूया किंवा बाहेर जेवायला जाऊया. पण हा ना फक्त स्वयंपाकाचा किंवा कामांचा विषय नाही आहे, तर ती आपल्या मनातली घालमेल आहे, आपला मूड आहे आणि हे सगळं आपल्या मनात चाललेलं असतं. पण नाही समजू शकत आपल्या भावना हे पुरुष, कारण ते खूप प्रॅक्टिकल विचार करतात आणि मला वाटतं तेच बरोबर आहे. पण कसं आपलं हेच रुटीन आहे ना, म्हणजे किचन, बेडरूम, मुलं, काहीतरी नवीन करणं, बाहेर थोडंसं फिरायला जाणं, या अवतीभोवतीच आपलं आयुष्य फिरत असतं, स्पेशली गृहिणींचं. त्यामुळे आपल्या डोक्यात सगळे हेच विचार चालू असतात. आणि याबद्दल ना खरं सांगू, कधी कधी आपल्याला ऐकवलंही जातं, पण ते आहेच खरं, तर मग काय प्रॉब्लेम आहे. पण पुरुष यावर काही जास्त विचार करत नाही, ते खूप प्रॅक्टिकल विचार करतात आणि ज्यावेळी जे करायचं आहे ते करूनही टाकतात. पण आपलं असं आहे की आपण नुसतं विचार करत राहतो, जायचं तर आहे, मग एकटीला नाही जायचं आहे, मग खूप लांब नाही जाऊ शकत, हे सगळे विचार आपल्या डोक्यात चालू असतात. आणि आत्ता असं झालं आहे की पाऊस, हा मूड, हे आजारपण, या सगळ्या गोष्टींना अशा एकत्र आल्या आहेत आणि या परिस्थितीला या सगळ्याच गोष्टी कारणीभूत आहेत. त्यातल्या त्यात हा अभ्यास जास्त होतोय, आता ही परीक्षा लवकर संपली पाहिजे असं सुद्धा मला वाटायला लागलं आहे, कारण खरंच माझी थोडी तरी चिडचिड होती आहे. आणि आपली कशी चिडचिड झाली ना तर आपला राग म्हणा किंवा आपलं थोडंफार फ्रस्ट्रेशन हे मुलांवर निघतं आणि त्यांना यातलं काहीही कळत नाही की मम्मा अशी का बिहेव करते किंवा अशी का बोलते. म्हणून म्हटलं की चिडल्यापेक्षा आपण एखादं काम करू शकतो, म्हणजे आपण बिझीही राहू आणि तेवढ्या वेळात आपलं एक कामही होऊन जाईल. तर हा ड्रेसिंग मला क्लीन करायचा आहे. ॲक्च्युली cleaning चं काही डोक्यात नव्हतं, पण खूप दिवसापासून ना माझी ती ब्लॅक हेड व्हाईट हेड्सचं जे पिन आहे, जो टूल आहे ना, तो दिसत नाही आहे. आणि शोधलं मी, पण म्हटलं आज पूर्णच पसारा काढते, म्हणजे पूर्णच सामान काढते आणि क्लीन करून बघते, दिसली तर ठीक आहे आणि नाहीच दिसली तर मग ड्रेसिंग या निमित्ताने का असे ना क्लीन होऊन जाईल. तर ड्रेसिंगमध्ये माझ्या बरंचसं सामान आहे, एक एक शेल्फच काढते, कारण पूर्ण ड्रेसिंग काढला ना तर माहीत नाही ते पण जीवावर येऊ शकतं. आणि संध्याकाळची वेळ झाली होती, त्यामुळे म्हटलं की खूप जास्त काम नाही करायचं आहे. एक एक शेल्फ काढला, पण ती टूल काही दिसली नाही मला. त्यानिमित्ताने माझं सगळं चेक करून झालं, खालचे 2 ड्रॉवर चेक करून झाले आणि वरचे जे 3 दिसत आहेत ना शेल्फ, ते पूर्ण चेक करून झाले, तिथे काही मला ती पिन दिसली नाही. आणि स्टोरेजचं म्हटलं तर कितीही स्टोरेज असला तरी आपल्याला कमीच पडतो, तरी पण माझं ड्रेसिंग खूप मोठं आहे, कारण मी बनवतानाच ते सगळं डोक्यात ठेवलं होतं. आता हा जो मिररवाला ड्रेसिंग आहे ना, त्याच्या मागचंही सगळं सामान काढायचं आहे आणि त्यात ना खूप कमी लागणाऱ्या वस्तू आहे, म्हणजे ज्या कधी कधी लागतात त्याच फक्त वस्तू आहे, पण तो पण काढायचा आहे. पूर्ण ड्रेसिंग क्लीन करून झाला, पण ती पिन काही मला दिसली नाही, पण एवढंच आहे की तो ड्रेसिंग क्लीन झाला. आता फक्त ओ my God, oh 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 shit, त्यात मला हे थिनर आणि म्हटलं हे जरा लावून बघते, तर हे ना पूर्ण असं झालंय, खूप थिनर वाया गेलं. याचं जी मेन कॅप असते ना तीच नाही आहे. जाऊ द्या, त्याची कॅप दुसरी बघते, नाहीतर याला कशात तरी शिफ्ट करते. तर हे तर क्लीन झालं. आता ती जी टूल आहे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्सची जी पिन आहे ना ती मी परत DIYमध्ये जाईल तेव्हा घेऊन येईल, कारण ॲक्च्युली मला ते करायचं होतं. खूप दिवस झाले शोधलं, खूप दिवसापासून ब्लॅक हेड व्हाईट हेड्स काढायचे होते, कशी तरी ॲडजस्टमेंट चालू होती की आज मिळेल उद्या मिळेल, पण ती काही पिन मला मिळाली नाही. फायनली मला असं वाटतं की कुठेतरी फेकण्यात आली असेल, असो. आणि cleaning चं असं आहे की रोज सकाळी उठल्यानंतर वाटतं की चला आज आपण हे क्लीन करूया, उद्या आपण ते क्लीन करूया, पण रोजचीच कामं करता करता दिवस कुठे जातो माहीत पडत नाही. त्यातल्या त्यात मला वॉर्डरोब क्लीन करायचा आहे, किचनची cleaning आत्तापासून सुरुवात करते. म्हणजे असं प्लॅनिंग आहे माझं की दिवाळीपर्यंत मला ही cleaning अशी तिथपर्यंत घेऊन जायची नाही आहे. दिवाळीच्या 10 दिवस आधी cleaning झाली पाहिजे. आणि वॉर्डरोबचं असं आहे ना, माझं सगळ्यात कंटाळवाणं काम आहे. बऱ्याच जणांना वाटत असेल की कशी ठेवते वॉर्डरोब, मी कितीही काम करत असली ना <coughs> तरी पण अशा काही गोष्टी आहेत किंवा अशी काही कामं आहेत जी मला खरंच खूप कंटाळवाणी वाटतात. त्यातलाच एक वॉर्डरोब, कपडे खूप झालेले आहेत, कमी पडत आहेत अक्षरशः, जसं स्टोरेजच्या बाबतीत मी म्हटलं, पण ते काही होत नाही आहे. ते जे आणलेले आहेत मी, जाऊ द्या आता त्याच्याबद्दल जास्त बोलतच नाही. ते जेव्हा क्लीन करेल, ऑर्गनाईज करेल तेव्हाच तुमच्याशी शेअर करते. आणि असं झालं आहे आता की मूड पण नाही आहे, कामं पण करायची आहे, पण कुठेतरी आता आपला मूड म्हणजे आपलं बदलावं लागेल किंवा कुठेतरी डायव्हर्ट करावं लागेल आणि ह्याची सगळ्यांची सुरुवात करते. पण हे अगदी खरं आहे की जेव्हा मन नसतं किंवा काही चांगलं वाटत नाही तेव्हा काहीच करायची इच्छा होत नाही. एखादी गोष्ट केली ना आपण तरी पण ती जशी पाहिजे तशी होत नाही. तर हे सगळं होत असतं आणि मूड स्विंग्स होणं, चिडचिड होणं, या सगळ्या गोष्टी चालूच राहतील. आणि हा फेज असतो फक्त एक, हा फेज काय माहिती आत्ता आहे उद्या नसेल, 2 दिवसांनी परत असू शकतो, काहीतरी वेगळी सिच्युएशन असू शकते. सो मला वाटतं की पण मी एवढं ॲग्री करते की हां, पुरुष जे आहे ते आपल्या भावना काही गोष्टींमध्ये नाही समजू शकत. याच्याशी कोण कोण ॲग्री करतं हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. फक्त ॲग्री असं लिहा, मी समजून जाईल. आता संध्याकाळ ऑलरेडी झालेली होती, त्यानंतर मी स्वयंपाक केला, जेवून घेतलं आणि म्हटलं जरा हे थिनर वगैरे लावून नेलपेंट आहे ते काढते आणि दुसरं नेलपेंट लावते. आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही असं शेअर करता नाही आलं, कारण खूप काही असं मी केलंच नाही, करायची इच्छाच नव्हती. जे काही मी केलं ते सगळं मी तुमच्याशी शेअर केलं आणि जे रिअल आहे तेच मी सगळं तुम्हाला दाखवते. खूप चांगलं चांगलंच होत नाही प्रत्येक वेळी, काही काही वेळी असं सगळं हे होत राहतं, ते सुद्धा मी अगदी रिअल तुमच्याशी शेअर करत असते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओज पण आवडेल आणि आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.